सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील सर्व अवैध व्यवसाय बंद करण्याबाबत आमरण उपोषण अ, पुकारले आहे. उपोषणकर्ते सूरज धर्मराज हनुमंते, अध्यक्ष युवा मोर्चा सिंदखेड राजा, देऊळगाव राजा बसस्थानकामध्ये अ, बसलेले आहेत. दोन चार दिवसापूर्वी देऊळगाव राजामध्ये विभागीय शांतता कमिटीची बैठक झाली आणि त्यामध्ये पोलीस अधीक्षक साहेबांना सुद्धा सूरज हनुमंते यांनी अ, विनंती केली होती की हे सर्व अवैध धंदे आहेत, या धंद्यामुळे उत्सवावर अ, खूप अ, वाईट प्रभाव पडतो आणि ते बंद झाले आहेत. परंतु आज मितीसुद्धा अवैध बंद धंदे बंद झाले नाहीत, त्यामुळे ते उपोषणात बसलेले आहेत. जाणून घेऊया आपण सूरज हनुमंते यांच्याकडून अ, प्रतिक्रिया.
आम्ही सात नऊ दोन हजार चोवीसला उपविभागीय अधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये स्पष्ट त्यांना उल्लेख केला होता की गणेश उत्सव, नवरात्र उत्सव आणि दिवाळी या सर्व सणांच्या काळामध्ये सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करा. परिणामी आत्ताच दोन तीन दिवस अगोदर एक डबल घटना घडली. गणेश मंडळाजवळ आरतीमुळे वाद झाला. त्या वादाचा प्रकार वेगवेगळ्या प्रकारे सणामध्ये भग्न पडत आहे. महालक्ष्मीच्या काळामध्ये जे लोक इथे पूजेचं साहित्य विकत घेण्यासाठी येत होते, त्यांच्यासोबत इथं आल्यानंतर ते आकड्या जुगार खेळण्यात त्यांचे पैसे पूर्ण जातात आणि त्यामुळे नुकसान होऊन आपल्या घरी ते कोणत्याही प्रकारचे पूजेचं साहित्य घेऊन जाऊ शकत नाही व पूजेमध्ये भग्न पडतो. परिणामी ते कुटुंब पूर्ण नैराश्यात जातं आणि पूर्ण सणाच्या मधात हे जे सगळे अवैध धंदे होते यामुळे आमचा आमची संस्कृती, आमचे सर्व सण यात आम्हाला भग्न होताना दिसत आहे.
या इकडे या. तो वजन कमी करतो, वजन. हो, सांगा.
आणि आम्हाला प्रत्येक वेळेस प्रशासन सांगतं की डीजेला बंदी आहे, तुम्ही सार्वजनिक ठिकाणी गणेश गणेश उत्सव बसू नका. हे सार्वजनिक ठिकाणी जे बसतात अवैध धंदे, त्यानंतर दारूचे दुकान जे अवैध आहे पूर्णरित्या, त्याला प्रशासनाला देण्यासाठी वेळ आहे. पण आमच्या सर्वसामान्य गणेश भक्तांच्या, नागरिकांच्या मागण्या ज्या आहेत त्याकडे त्यांचं दुर्लक्ष होतं.
सस्पेंड करू बरं.
या निषेध म्हणून आम्हाला आमच्या पूर्ण मतदारसंघामध्ये जे सुरू असलेले अवैध धंदे हे सर्व तात्काळ बंद पाहिजे व हे धंदे जर का बंद होत नसेल तर हे अमरण उपोषण कंटिन्यू सुरू राहील. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्या सोडणार नाही. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज.
बंद करा, बंद करा.
अवैध धंदे बंद करा.
बंद करा, बंद करा.
अवैध धंदे बंद करा.
जो लढतो आम्ही लढतो.
हक्कासाठी. हक्कासाठी.
बंद करा, बंद करा.
अवैध धंदे बंद करा.
बंद करा, बंद करा.
अवैध धंदे बंद करा.
आम्ही लढतो.
हक्कासाठी.
आम्ही लढतो.
हक्कासाठी.
भारत माता की भारत माता की वंदे.
जय. जय. मातरम.